महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील मापगाव येथील माजी सरपंच सुनील थळे यांच्या हस्ते रामधरणेश्वर येथे बंधाऱ्याच्या कामाचा भूमिपूजन कार्यक्रम उत्साहात पार पडला. गावाच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असलेल्या या कामाचं भूमिपूजन विधिवत पूजा अर्चा करून करण्यात आलं. या प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील थळे यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मूलभूत सुविधांना प्राधान्य देणं आवश्यक असल्याचं सांगितलं. बंधाऱ्यामुळे परिसरातील नागरिकांना सोयीसुविधा मिळणार असून गावाच्या सौंदर्यातही भर पडणार आहे, असं त्यांनी नमूद केलं. तसंच विकास कामं करताना गुणवत्ता आणि पारदर्शकता राखली जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसंच ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाचं स्वागत करून पुढील विकास कामांसाठी सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला.
नमस्कार, माझे सरपंच सुनील थले. खरा आपण ह्या रामधरणेश्वर डोंगराच्या खालती आपण आता हे बंधाऱ्याचं नारळ वाढवून उद्घाटन केलेलं आहे. तसेच आपण ह्या पंचकोशीमध्ये 8 ते 10 बंधारे पाणलोट क्षेत्रामधून आपण बांधलेले आहे. खरं सांगायचं तुम्हाला म्हटलं तर गेले 15 ते 20 वर्ष म्हणजे आमच्या सरपंच कारकिर्दीमध्ये पूर्वी बोरिंगला आणि विहिरीला पाणी खूप कमी असायचं. पण आम्ही वनराई बंधारे बांधायला सुरुवात केली. शासनाचा GR किंवा काही नसताना आमच्या संपूर्ण तरुण पोर आहे आणि तेव्हा आमच्या लक्षात आलं काय, बोरिंगला जिथे पाणी नसायचं ते बोरिंगला पाणी वाढलं. म्हणून आम्ही पाणलोट क्षेत्राकडे जास्तीत जास्त मागणी केली की आपला परिसर खूप डोंगराळ भाग आहे, तर जेणेकरून पाणी अडेल आणि शेतकऱ्यांना आणि विहिरी बोरिंगला पाणी कसं जास्त भेटेल याच्यात आम्ही जास्त लक्ष केंद्रित केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.